साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे पाठपुरावा करणार आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता 1 ऑगस्ट 2023 ते 31 ऑगस्ट 2024 प्रवास प्रबोधनाचा समारोपीय कार्यक्रम संपन्न. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता परिवर्तन युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी 1 ऑगस्ट 2023 ते 31 ऑगस्ट 2024 प्रवास प्रबोधनाचा कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबविण्यात आला. या कार्यक्रमाचा समारोप शासकीय विश्रामगृह अकोला येथे आज 31 ऑगस्ट रोजी आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक यांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तथा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचे पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. परिवर्तन युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता 1 ऑगस्ट 2023 ते 31 ऑगस्ट 2024 प्रवास प्रबोधनाच्या या माध्यमातून शहरी व ग्रामीण भागामध्ये जनजागृती करून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री तसेच विविध राजकीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांना निवेदनाद्वारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी निवेदनाद्वारे केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा याकरिता लोकप्रतिनिधी यांना निवेदनाद्वारे मागणी केली. तसेच परिवर्तन युवक संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील ग्रामीण व शहरी भागामध्ये शिक्षण हे मोफत मिळाले पाहिजे, तसेच आरोग्यसेवा मोफत मिळाले पाहिजे, तसेच गाव तिथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने अभ्यासिका झाली पाहिजेत, अशा विविध मागण्याकरिता डॉक्टर रामकृष्ण डोंगरे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त हे अनेक वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा करीत आहे. आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक यांनी डॉक्टर रामकृष्ण डोंगरे हे करीत असलेल्या कार्याचे कौतुक करून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता मी स्वतः महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे पाठपुरावा करणार असे वचन या प्रवास प्रबोधनाच्या समारोपीय कार्यक्रमामध्ये दिले. तसेच आज रोजी ज्या समाजसेवकांचा सत्कार करण्यात आला त्या सामाजिक मान्यवरांच्या हस्ते यापुढेही असेच सामाजिक कार्य घडत राहो अशा त्यांना शुभेच्छा दिल्या. अकोला जिल्हा ग्रामीण व शहरातील 50 समाजसेवकांचा प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक यांच्या शुभहस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी भारतीय माजी सैनिक संघ अध्यक्ष सुभेदार विष्णू डोंगरे, सुभेदार रमेश खंडारे, अशोक गडेकर, कार्याध्यक्ष मलिप्रप अल्पसंख्याक संस्था, प्राध्यापक अविनाश राठोड, अध्यक्ष सत्यशोधक सेवा समिती, रामेश्वर पाटील हातोलकर, अध्यक्ष भारतीय जवान किसान पार्टी, आपला माणूस डॉक्टर अशोक ओळंबे, दादाराव ढगे, अकोला जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय समाज पार्टी अनिल शिंदे, जिल्हाध्यक्ष बारा बलुतेदार, आकाशदादा शिरसाट, अध्यक्ष सम्राट अशोक सेना, डॉक्टर धनंजय नालट, बहुजन समाज पार्टी नेते सुनील झेड गवई, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर सुनील शिराळे, समाजसेवक प्रमोद धर्माळे यांची या समारोपीय कार्यक्रमामध्ये उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश अवचार तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे तथा आभार प्रदर्शन समाजसेवक मोहन तायडे यांनी केले.
आजच्या या 1 ऑगस्ट 2023 पासून ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत एक प्रवास प्रबोधनाचा, त्या प्रबोधनामध्ये कुठंतरी उपेक्षित असलेलं व्यक्तिमत्व ते म्हणजे अण्णाभाऊ साठे साहित्यिक यांना भारतरत्न मिळालं पाहिजे. ही चळवळ सन्माननीय डॉक्टर रामकृष्ण डोंगरे सरांनी चालू केली. त्यांचं जे मासिक वर्तमानपत्र काढलं राठोड, युग बदल परिवर्तन, युग परिवर्तन हे मासिकच त्याचा ठळक मराठा आपल्या लक्षात येईल. आणि त्यांच्या माध्यमातून ते मला एक 8 दिवसापूर्वी भेटले होते. अशा अशा प्रकारचा समारोपीय कार्यक्रम आहे, आपण यायला पाहिजे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सेवानिवृत्त सुभेदार, सेवानिवृत्त डोंगरे साहेब, आमचे नालट साहेब, राठोडजी, उपस्थित असलेले आमच्या छायाताई, सर्व वर्कर उपस्थित, या समाजाच्या विविध क्षेत्रात काम करणारे नेतृत्व करणारी सर्व मंडळी, माझ्यासोबत आलेले डॉक्टर मडके, डॉक्टर नारायणजी वाघ, खडसे सर, उपस्थित सर्व सन्मान्य बंधू, मला अतिशय आनंद आहे की आज मी कुठंतरी अण्णाभाऊ साठेंच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतो. आपल्याला कल्पना असेल की मागे एक चळवळ तयार झाली होती अण्णाभाऊ साठेंच्या नावाने. ती चळवळ होती की कुठेतरी या महाराष्ट्र शासनामध्ये अण्णाभाऊ साठे मंडळाची निर्मिती झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी त्या चळवळीमध्ये आम्ही भाग घेतला आणि आपल्याला त्याच्यामध्ये यश आलं. आता आपली फार मोठी चळवळ देश पातळीवरची ही आहे की अण्णाभाऊ साठे सारख्या माणसाला साहित्यरत्न, भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून ही चळवळ देखील भविष्यात यशस्वी होईल असा माझा पूर्णपणे विश्वास आहे.
आणि या चळवळीसाठी मी सदोदित तुमच्या सोबत आहे. माझी डॉक्टर रामकृष्णजी डोंगरे सरांना विनंती राहील की तुम्ही आमच्या आमदारकीच्या याच्यावर लेटर पेडवरती सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री असतील, देशाचे पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, एक पत्र तयार करा. आपण जर ते पत्र जर मला या 2-3 दिवसात दिलं तर आपल्या या देशाच्या राष्ट्रपती आमच्या विधानसभेमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आमदार लोकांसाठी 3 तारखेला येणार, तर त्यांना देखील आपण ते पत्र त्या दिवशी देता येईल का त्यासाठी प्रयत्न करू. सांगायचं तात्पर्य की कुठं ना कुठं हे थोर साहित्यिक अशा काळामध्ये जन्माला आले की ज्या काळामध्ये एक थोर विचारवंत अण्णाभाऊ साठे की ज्यांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की पृथ्वी ही शेषनागाच्या डोलाऱ्यावर उभी नसून ही कष्टकऱ्यांच्या डोळ्यावर, अशा प्रकारचं वक्तव्य करून अनेक प्रकारचे साहित्य लिखाण त्यांचे आपण पाहतो, वाचतो. परंतु या ठिकाणी त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे ही रास्त मागणी आपण त्या समाजाचे पायीच्या नात्याने, त्यांचे पायीच्या नात्याने करतोय. मला अतिशय मनापासून आनंद होतो की डॉक्टर डोंगरे हे सदोदित सातत्यानं यासाठी धडपड करत असतात. गेल्या वर्षापासून भरापासून यांनी ही मोहीम चालू केली.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.